Hello friends, today special dish या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. वडापाव हा महाराष्ट्रातील तमाम रयतेचा आवडता खाद्यपदार्थ, हजारो लोकांची रोजीरोटी बनलेला हा पदार्थ, अनेकांच्या रोजच्या धावपळीमध्ये सहज पोटाची भूक शमवणारा हा पदार्थ, तेलामध्ये तळलेली मीठ लावून हिरवी मिरची हे महाराष्ट्रातील खवय्यांचे वडापावबरोबरचे सर्वात आवडते कॉम्बिनेशन आहे. फक्त मुंबईतच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात अगदी चवीने खाल्ला जाणारा हा वडापाव याची कृती आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. वडापाव तयार करण्याकरिता या ठिकाणी मी अर्धा किलो एवढे बटाटे उकळून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि बटाटा स्मॅश करून घेतला आहे. त्यानंतर एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, काही कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे आणि आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण आपल्या भाजीला फोडणी घालूया. या ठिकाणी भाजी करण्याकरता मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि आता जिरेसुद्धा टाकलेले आहे. यामध्ये आता आपल्याला एक बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. तेलामध्ये हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. यानंतर आपण यामध्ये काही कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत. आता कढीपत्ता घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. जवळपास गुलाबी रंग होईस तोपर्यंत आपण कांदा परतवायचा आहे. आता कांदा छान परतल्यानंतर यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची आणि आलं याची पेस्ट घालणार आहोत. या ठिकाणी साधारण मी दोन चमचे एवढी पेस्ट वापरलेली आहे. तुम्हाला तिखटचं प्रमाण किती हवं आहे त्यानुसार आपण ही पेस्ट ॲड करायची आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेऊया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आपल्याला यात टाकायचं आहे आणि एक चमचा धना पावडर घालायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तेलावरती आपण छान हे फ्राय करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये स्मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. सर्व बटाटा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. संपूर्ण मसाला बटाट्याला छान कोट व्हायला हवा. बघा या पद्धतीने मस्त मसाला जो आहे तो भाजीमध्ये एकजीव झालेला आहे. आता या ठिकाणी आपली ही जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण यावरती वरतून कोथिंबीर घालून घेऊया. ही वडापावची भाजी आपली या ठिकाणी पूर्णतः तयार झालेली आहे. आता ही भाजी पूर्ण थंड झाल्यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेणार आहोत. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी मी भाजीचे सर्व गोळे तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एक कप भरून एवढं बेसन पीठ ह्या ठिकाणी मी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता हे भिजवण्याकरता आपण यात पाणी घालणार आहोत. पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. खूप जास्त हे बॅटर आपल्याला पातळही करायचं नाही आहे किंवा खूप जास्त घट्ट देखील हे बॅटर आपल्याला करायचं नाही आहे. साधारण सरसरीत असं हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. आता आपल्याला यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि परत एकदा हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपले हे वडापावचं जे मिश्रण आहे पूर्ण तयार झालेलं आहे. आपण भाजीचे बनवलेले गोळे यामध्ये टाकायचे आहे. एक एक गोळा आपण ह्या बॅटरमध्ये टाकणार आहोत आणि आता आपल्याला याचे वडे तळून घ्यायचे. कढईमध्ये तेल छान गरम झालं की आपण एक एक vada या तेलामध्ये सोडत जायचं आहे. फ्लेम जी आहे ती गॅसची आपण मंद ठेवणार आहोत. आता आपल्याला मंद आचेवरती हे वडे छान तळून घ्यायचे आहे. छान गोल्डन कलर होईस तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. बघा या ठिकाणी वडे जे आहे ते पूर्ण तळून झालेले आहेत. आता आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. याच पद्धतीने एक एक करून आपल्याला vada तेलामध्ये सोडत जायचा आहे आणि छान गोल्डन रंग होईस तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे गरमागरम वडे मस्त पावसोबत हिरवी मिरचीसोबत सर्व करायचे आहे. माझी आजची ही वडापावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच शेजारचं बेलचं आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.